ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बुद्धगया महाबोधी महाविहार हे अखिल विश्वातील बौद्ध धर्मियांचं सर्वोच्च श्रद्धास्थान असून ब्राह्मणी कर्मकांडापासून मुक्त करून बौद्ध भिक्षू संघाच्या ताब्यात देण्यात यावं, या प्रमुख मागणीसाठी जगभरातील बौद्ध अनुयायांनी बुद्धगया येथे आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी बुद्धभूमी फाउंडेशन व सर्व समविचारी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आज कल्याणमध्ये भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी बुद्धभूमी फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष भंते गौतमरत्न महाथेरो, भंते प्रियरत्न थेरो, भंते शक्यरत्न थेरो, भंते तुषितरत्न थेरो, भंते विनयरत्न, भंते इंद्ररत्न, भंते यामरत्न, भंते नंदरत्न, भंते शीलरत्न यांच्या प्रमुख उपस्थितीत मोर्चाला सुरुवात करण्यात आली. कल्याण पश्चिम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथून निघालेला हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौकातून तहसीलदार कार्यालयावर धडकला. यावेळी तहसीलदार कार्यालयात मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. या आंदोलनास बुद्धभूमी फाउंडेशन कल्याण पूर्व, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञानकेंद्र कल्याण पूर्व, भारतीय बौद्ध महासभा कल्याण, बौद्ध विहार संघटना समन्वय समिती, Vanchit Bahujan Aghadi, Republican Party of India, Bahujan Samaj Party, Azad Party, the Buddhist Society of India Kalyan City संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला असून ठाणे जिल्ह्यासह मुंबई परिसरातील बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन कृती समिती ठाणे जिल्हा सर्वेसर्वा बुद्धभूमी फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष भंते गौतमरत्न महाथेरो यांनी राज्य सरकार व केंद्र सरकारकडे मागणी केली आहे. ही बुद्धगया महाबोधी महाविहार हे ब्राह्मणी कर्मकांडापासून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात द्यावे. बुद्धगया टेम्पल ॲक्ट कलम एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करावे. ब्राह्मणी पंडे पुरो पुरोहितांच्या हस्तक्षेपावर बंदी घालावी व बौद्धांच्या भावना दुखावणाऱ्या पुरोहितांवर कायदेशीर कारवाई करावी. महाबोधी महाविहार येथे केवळ बौद्ध धर्मानुसार धार्मिक विधी पार पडले जावेत या मागण्या करण्यात आल्या.
या विश्वातील एकशे ऐंशी कोटी बौद्धांचा सर्वात श्रेष्ठ धम्मस्थळ अर्थात श्रद्धास्थान म्हणजे महाबोधी महाविहार, जो बिहार राज्यात गया जिल्ह्यामध्ये स्थित आहे. सम्राट अशोकाने ऐतिहासिक दृष्ट्या तेवीसशे वर्षापूर्वी भगवान बुद्धांच्या स्मरणार्थ बनवलेले विहार बुद्धविहार महाविहार केंद्र सरकार आणि बिहार सरकार यांनी बौद्धांवर मोठा फसवणूक करून षडयंत्र करून एकोणीसशे एकोणचाळीस एकोणपन्नास ला कायदा पारित करून ते ब्राह्मणाच्या पुरोहित लोकांच्या ताब्यात दिलेले आहेत. त्या ठिकाणी बौद्ध धर्माच्या विरोधात सर्व प्रकारचे कर्मकांड अनिष्ट रीती रिडी रूढी रीती होत असतात, त्याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी कल्याण नगर नगरातील लाखो बौद्धांच्या वतीने आक्रोश मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. आमची मागणी आहे, केंद्र सरकारातील मोदी नरेंद्र मोदी आणि बिहार राज्यातील नितीश कुमार यांनी लवकरात लवकर बी टी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून आमच्या हक्काचा महाविहार आमच्या सुपूर्द हवाली करावे, आमच्या हाती बौद्धांच्या हाती द्यावे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.